All the dignitaries
या साईडला बघितलं तर पूर्ण लेडीजचा साहित्य आहे, कानातले वगैरे.
to please be seated.
जी आवडते ती भाजी कापून घ्या. त्यावर हा व्हेजवाला मसाला ऍड करा. ह्याच्यात बाकी तुम्हाला मीठ पीठ वगैरे काय टाकायची गरज नाही दादा. फक्त हा मसाला ऍड करा. फक्त पाणी आहे ना कमी टाका.
इसलिए तो मैं बताऊँ, ये पूना मसाला पान है, ये अपने पास ट्वेंटी रुपीज़ में मिलेगा.
Thank you so much.
ये वाला बनारसी मसाला पान है, ये ट्वेंटी रुपीज़ का है. ये वाला जो है कोलकाता स्पेशल मसाला पान, सबका सबसे ज़्यादा फेमस पान है, कोलकाता स्पेशल मसाला पान, ये तीस रुपये का है. इसमें अभी आएगा अपने पास सबसे ट्रेंडिंग वाला पान है, फायर मसाला पान, ये फिफ्टी रुपीज़ का है.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसातून आपले आज व्हिडिओ येते. तर आज आहे पेण फेस्टिवल आणि फेस्टिवलचा आज आहे दुसरा दिवस. तर बघूया, वीरूने मस्त की यावेळेला डान्स घेतला आहे, तर ते बघण्यासाठी आपण आलो पेण फेस्टिवलला. बघूया आजचा डान्स त्याचा कसा असणार आहे. तर व्हिडिओ आपले शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील.
स्वररंग पेण आयोजित शुभभारत आणि साद मराठी मीडिया पार्टनर सोबत आपणा समोर सादर होत आहे पेण फेस्टिवल.
तर चला जाऊया आता पेण फेस्टिवलला. गाईज बघू शकता या वर्षी कसला भारी डेकोरेशन केलाय. राजीत काय बोलशील, यावर्षी डेकोरेशन जरा भन्नाट केलेलं आहे का नाही?
डेकोरेशन चेंज होता, गेल्या वर्षी जरा चेंज होता, यंदा पण चेंज आहे थोडा.
यावर्षी भारीच एकदम डेकोरेशन केलं, बघू शकता. तर गायज बघू शकता या साईडतून मस्त की जायला आतमध्ये एंट्री आहे.
भाव भक्ति से कोई शरणागत आए, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे, ऐसे तुम महाराज मोको अति भावे.
आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाला योग्य दिशा मिळते.
तर गायज बघू शकता या साईडला तिकीट आहे. आणि ताई किती रुपये तिकीट?
आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाला योग्य दिशा मिळते. आपले स्वागत करताना मन भरून येते. आपले स्वागत करताना मन भरून येते, कारण आपल्याशिवाय हा कार्यक्रम अपूर्ण राहतो.
वीस ते तीस रुपये तिकीट आहे.
Now let's begin our program. A very warm felicitate our chairperson Sharmila Vaikunth Patil ma'am and Salvi sir.
तर गायज बघू शकता entry कशी आहे, कडक एकदम. यावर्षी जरा एंट्री एकदम भन्नाट केलेली आहे, खतरनाक.
Thank you, Bhavana ma'am.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. तर बघू शकता आता इकडनं खाली उतरायला चान्स आहे.
थेंबा थेंबाने तलाव भरतो, थेंबा थेंबा and sir to join us on the stage.
तर guys बघू शकता पावसाने दोन तीन दिवस हैराण केलेले आहे, त्याच्यामुळे सगळा ओलावा झालेला आहे. या साईडला बॅकग्राऊंडला म्युझिक वाजते, कॉपीराईटची शक्यता आहे.
Thank you, Bhavana ma'am and Richa ma'am. Now may I request all the dignitaries
या साईडला बघितलं तर पूर्ण लेडीजचा साहित्य आहे, कानातले वगैरे.
to please be seated.
बरा झाला गाणे बंद झाला.
Before we move ahead, let me take a moment to introduce the institution. Part of Tree House High School Pen.
शंभर रुपयाला आपल्या मोबाईलचे कवर सुद्धा आहे तिथे.
School means in the Marathi word is known as a शाळा.
बाकी आपली मंडळी सगळी गेलेली आहे पुढे.
शिक्षणाचे ठिकाण नसून ती आपल्या आयुष्याची
आणि या साईडला चिकन मसाला आपण नेहमी नेतो. आणि या दादाकडून थोडी माहिती घेऊया आपण. गेल्या वर्षी पण आपण नेला होता चिकन दादाकडून हा मसाला. दादा जरा माहिती सांग मसाल्याबद्दल.
बघून बघा ना सर, हा व्हेजसाठी मसाला आहे. बघा ना, ह्याच्यात तुम्हाला मीठ पीठ वगैरे काय टाकायची गरज नाही दादा. बघा ना, कुठच्याही भाज्या कापून घ्या सर, जसं बटाटा, फ्लावर, शिमला मिरची, भेंडी, तेंडली, दुधी, कारलं, सोयाबीन, पनीर वगैरे काही कापून घ्या सर. जी आवडते ती भाजी कापून घ्या. त्यावर हा व्हेजवाला मसाला ऍड करा. ह्याच्यात बाकी तुम्हाला मीठ पीठ वगैरे काही टाकायची गरज नाही दादा. फक्त हा मसाला ऍड करा. फक्त पाणी आहे ना कमी टाका, हा मसाला घट्ट लागला पाहिजे त्याला, का लगेच फ्राय करून टाका दादा. बाकी तुम्हाला मीठ पीठ वगैरे काही टाकायची गरज नाही, रेडी आहे. हा भाज्यांसाठी झाला, नॉनव्हेज खाता नॉनव्हेजसाठी आहे. मच्छी, मटन, चिकन वगैरे काही. चिकन मध्ये फक्त आलं लसूणची पेस्ट टाका, मिक्स करून चिकनला दहा पंधरा मिनिटं लावून ठेवून द्या, नंतर फ्राय करा. मच्छी असेल, कोळंबी असेल, लगेच लावून लगेच फ्राय करा. बाकी अंड, दही, मीठ पीठ वगैरे काही टाकायची गरज नाही दादा. परत कधी संपलं हवं असेल तुम्हाला, आम्ही विरारला राहतो, आपला मागे नंबर आहे सर, फोन करा, होम डिलिव्हरी फ्री आहे. मिनिमम चार पॅकेट मागवायला कुठे पण असू दे, होम डिलिव्हरी फ्री आहे सर. हा शंभरला आहे व्हेजचा, हा नॉनव्हेजचा सर एकशे वीसला आहे. दोन्ही घेतला दोनशेला दोन आहे सर. कुठचे दोन्ही घ्या सर, बाहेर खाण्यापेक्षा घरी बनवा.
तर तर दादा मी दरवर्षी नेतो तुझ्यातनं मसाला हा, पण मी काय बोलतो याची वॉरंटी वगैरे असते का, म्हणजे किती आहे?
हो बोला ना. पॅकेट ओपन झाल्यानंतर वर्षभर टिकतो.
हां वर्षभर.
उघडलात का रबर बँड लावून त्याला फ्रीज नाही तर बंडब्यामध्ये ठेवून द्या सर, कधी पण यूज करा.
तर ठीक आहे, बघू शकता. आणि या साईडला दादानी मस्त की तुम्हाला फ्राय पण केलेले आहे ते, म्हणजे तुम्ही चव पण घेऊ शकता. तर दादा चल बाय.
Thank you.
या साईडला बघला तर मस्त की स्वीट म्हणजे गोड पदार्थ या साईडला आहे सगळे.
Responsibility and creative attitude.
या साईडला बघितलं तर मोबाईलची ग्लास.
तसं बोललं तर आज पब्लिक जरा कमीच आहे, दुसरा दिवस फक्त आहे हा फेस्टिवलचा, त्याच्यामुळे पब्लिक जरा कमी आहे.
Next point is function and co-curricular activities.
आणि या पावसाने पण वाट लावलेली आहे, नाही नीट शेतकऱ्याला पण नीट शेती करून दिली.
Program of a child depend the opportunity for all-round development accorded to them.
आणि आता काय धंदेवाल्यांची पण काय यावर्षी अवस्था आहे ते देव जाणो.
Is even as much important as academics. All the students from pre-primary onwards participate in competitions like rhyme recitation, coloring, drawing, fancy dress competition.
या साईडला बघितलात तर मस्त की लहान मुलांचे खेळणे आहेत. या साईडला बघितलं तर मस्त की पानचं दुकान आहे.
Thank you everyone for your attention. Here I conclude my part of this program.
तर दादा कुठला कुठला पान आहे तुझ्यावर?
My pleasure to introduce Miz Durga ma'am will be conducting the next amazing event.
sir ये सबसे पहले तो मैं बताऊँ, ये पूना मसाला पान है, ये अपने pass twenty rupees में मिलेगा.
Once again, thank you, thank you so much.
ये वाला बनारसी मसाला पान है, ये ट्वेंटी रुपीज़ का है. ये वाला जो है कोलकाता स्पेशल मसाला, हमारी शॉप का सबसे ज़्यादा फेमस पान है, कोलकाता स्पेशल मसाला पान, ये तीस रुपये का है. जिसमें अभी आएगा अपने पास सबसे ट्रेंडिंग वाला पान है फायर मसाला पान, ये फिफ्टी रुपीज़ का है. उसके बाद में आएगा मकई पान, अभी रेडी नहीं है, थोड़ा टाइम लगेगा बनाने के लिए, इसको मकई पान बोलते हैं.
हां
बाकी अभी बहुत ज़्यादा प्रकार के हमारे पास पान है, मगर अभी मेले में नहीं लगा सकते इतनी वैरायटी, इसके लिए अभी पाँच छः प्रकार के हम पर हमने पान लगाए.
बरोबर बरोबर, ठीक है ठीक है, धन्यवाद.
हमारी दुकान का नाम है इंडियन पान वाला औरंगाबाद.
ठीक है ठीक है. तो देखिए कभी इधर आए तो ये भाई के दुकान पे आ जाए पान खाने के लिए. आणि या साईडला बघितलं तर पाळणे वगैरे आहेत, कडक एकदम केलं, खतरनाक. तर गाईज बघू शकता आकाश पाळणा इकडे, आणि मस्त की लहान मुलांना खेळण्यासाठी इकडे छोट्या गाड्या वगैरे आहेत. असं भरपूर काय आहे तसं, पण आज दुसरा दिवस असल्या कारण जरा पब्लिक सुद्धा कमी आहे. आता जाऊया आपण तिकडे समोर, कारण जागा जर आपल्याला भेटली नाही तर आपल्याला नीट शूट करता नाही येणार, त्याच्यामुळे आपण तिकडे जागा बुकिंग करून ठेवलेली आहे कोमल सरनी, तिथे जाऊया. गाईज बघू शकता स्पर्धक त्या साईडला रेडी आहेत आणि आपण मस्त की आता आपली जागा बुक करून घेऊया. बाकी मंडळी आपली त्या साईडला खुर्चीमध्ये बसलेली आहे. ठेवलीस का खुर्ची? एक खुर्ची आपली आहे बुकिंग. आजी ते तर गाईज तिथनं आलोत आम्ही. बारकी मंडळी आपली सगळी कंटाळली होती, मग त्याला मस्त काय आणलेत पाळण्यात बसायला. माई ये.
ऐ, व्यांश व्यांश जरा बिझी आहे, गाडी चालवण्यात दंग झालेला आहे. आणि या साईडला आमची टिनो, टिनो गेल्या वर्षी काहीतरी अडीच काय तीन महिन्याची होती तेव्हा पण आणले होते तिला फेस्टिवलला. या वर्षी तिचा दुसरा वर्ष फेस्टिवलचा. हा, या साईडला मस्त की आमची मंडळी मस्त की बसते गाडीमध्ये. ते बघू शकता बारकल पोरा मस्त की उड्या मारतात. तर माई कसा वाटला? मस्त मस्त वाटला. आता काय याच्यात उड्या मारायच्या आहेत? आहे या साईडला बघितली तर मिनी ट्रेन छोटा भीम. असा बघायला गेला तर ट्रेन जो मेन चालक आहे तोच सुद्धा बसलेला नाही, तशी ट्रेन चालते आपली. पब्लिक सध्या कमी आहे. आजी ते बघू आता या कुठं कुठं धावतात. तर गायज माईला बसवले ट्रेनमध्ये आणि बघू शकता ट्रेनच्या रुलावर डिझेल मारतात पहिले. डिझेल आहे काय कुठला तेल आहे ते माहिती नाही, आणि एक डिझेल सारखा दिसते सेम. आ माईला एकट्यालाच मस्त की ट्रेन भेटले आज. तर गाईज बघू शकता या साईडला काजल आणि भाऊ बसलेत. बाबा आपल्याला लय अनुभव आहे या पाळण्याचा. वाशे जत्रेत बाबा हाऊस पुरी झालती. बघू उतरल्यावर काजलचा फीडबॅक घेऊ आपण काय आहे त्या. झाली ती मग घाबरली आधीच. हा कसं वाटतंय? हा बेकार काय? काजलची झाली कोलबी हो. वैष्णवी बसतस काय? नको. काजलची झाली हाऊस, तीच बस आहे. पब्लिक उतारले सगळे आपली. झाले काजल आमची थकली एकदम. काजल बिटवा कैसा लागा? काय नाही झाली काजलची हाऊस झाली. काजल कसा वाटला? बेकार एकदम झाले. काजलची हाऊस पुरी झाली. तर गाईज आता मस्त की माईला वियांशला पाळण्यात वगैरे बसून झालेलं आहे.
फायनल राऊंड इथे झालेला आहे किड्स फॅशन शोचा. मी सुनील दादा पाटील आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यावं.
आता निघतो आम्ही घरच्या दिशेने. बघितलं तर आज पब्लिक काय एवढी नव्हती, दुसरा दिवस होता आज. पुन्हा एक दिवशी येऊ आपण, तेव्हा आपण सगळे मित्रांच्या सोबत येऊ. तर गाईज आता चालवतो आम्ही घरच्या दिशेने. मस्त की आता काहीतरी नाश्ता करू. घरी काय आपण जेवण केलं नाही, नाश्ता वगैरे करू आणि मग जाऊ घरी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय एवढी धमाल केली ना आम्ही, याच्यानंतर आम्ही येऊ पोरांच्या सोबत, तेव्हा भरपूर धमाल करू. तर चला बाय बाय.